केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. शहरातील 150 कोटीमधील पहिल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात. आमदार संग्राम जगताप. शहर हे विकास कामातून बदलत असून हे आता नगरकर बोलू लागले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये मंजूर करून आणले असून त्यातील केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड या पहिल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भविष्यकाळात सर्वांगीण विकास कामातून नगर शहर समस्या मुक्त होणार असून रिझल्ट देण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत कुणाच्या काळात जास्त कामे झाली आहेत याची माहिती जर कुणाला मागायची असेल तर त्यांनी मागावी, त्यामध्ये आमदार संग्राम जगताप हेच नाव घेतले जाईल. सर्वांना बरोबर घेऊन पक्षविरहित विकास कामे सुरू आहेत असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक संजय चोपडा, संतोष बोरा, संतोष बोथरा, नेहुल भंडारी, रमेश गुंदेचा, अमोल मुथियान, जनक आहुजा, अनिश आहुजा, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शशिकांत नजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. पण खरं तर अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, आपण सगळेच मंडळी, की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा जीएसटीच्या रूपाने कर रूपी जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपी मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनूशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा, छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतं, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून ह्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारताचं उदाहरण होतं दिलं, ही वस्तुस्थिती आहे. चाक अडकलं ही वस्तुस्थिती, काय हे काय टाळलेलं नाही. पण या शहरामध्ये माझंच नाही तर कोणाचंच चाक आणलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं. माझं जाऊ दे. आणि म्हणून या सगळ्या भौगोलिकदृष्ट्या आपण विचार केला तसं इथं आमचं भोसले साहेब आठवड्यातून 8 दिवस असतात, रविवारी शोरूम बंद असतात, ते आलोक शेठचं बुलेटचं बंद असतं आणि जनक शेठचं बंद असतं, पण डिलिव्हरी त्यांच्या चालू असतात, गाड्या डिलिव्हरी द्यायचं काम. मला रविवार सुद्धा चुकत नाही, मला रविवारी सुद्धा लोकांच्या गाड्या घेण्याकरता, डिलिव्हरी घेण्याकरता गाड्याची मला यावं लागतं अरविंद भाऊ. आणि म्हणून हे मी येत असताना हे मला सातत्याने तुम्हाला जसा प्रश्न भेडसावतो तितक्याच तीव्रतेने मलाही भेडसावत होता. म्हणून ज्या वेळेला जनक शेठच्या मला वाटतं आलोक शेठ तुमच्या सगळ्यांपासून पाणी व्हायचं पुढे ड्रेनेजचं, मी आलो 2-3 वेळा आलो, मी म्हटलं ते महानगरपालिकेला डांगे साहेब आम्ही त्यावेळेला प्रयत्न केले, पण तुमच्या अधिकारी वर्गाने सांगितलं की आता त्याला आमच्याकडे बजेट नाही. आणि म्हणून मी खाजगी स्तरावरती 2-3 लोकांना सांगून ते तुमच्या महानगरपालिकेची कुठल्याही रुपयाची मदत न घेता ते ड्रेनेजचं काम स्वखर्चाने आम्ही त्यावेळेस ते पूर्ण केलेलं होतं. आणि आज देखील अरविंद भाऊ तुम्ही सगळ्या मंडळींनी, संतोष भाऊ सगळे तुम्ही प्रयत्न करायचे. अनेक वेळेला तुम्हाला सांगतो 50 पेक्षा अधिक वेळा लोकांनी माझ्याकडे पाठपुरावा केला असेल. एकदा मला म्हटले आम्ही रस्ता रोको करतो, मग मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, चोपडा साहेब सुभाषजी जरा तुम्ही थांबा. मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, म्हटलं ते रस्ता रोको करायचं म्हणतात. ते म्हणले अजिबात त्यांना सांगा रस्ता रोको करू नका, आपण सगळे लोक असताना आपल्या कुठल्याही नागरिकांनी ती भूमिका घेता कामा नये, आपण सगळे त्याच्याकरता पाठपुरावा आपला सुरू आहे. त्यावेळेला सरकार नव्हतं, सरकारमध्ये आपण नव्हतो, त्याच्यामुळे त्या गोष्टीला काही लोकांनी स्टे लावलेला होता, हे काम झालं नाही पाहिजे. पण खरं तर त्यावेळेस तुम्ही मला म्हटले की आम्ही मुंबईला जातो, आम्ही याच्याकडे जातो, पण आम्ही ज्यावेळेस ठरवलं की कुठेही तुम्ही जाऊ नका, काही करू नका, आम्ही सगळं करतो. आणि त्या कामाला आपल्याला गेल्या काही महिन्यापूर्वी यश आलं आणि म्हणून त्याचं आज टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली आणि या कामाला आपण आज सुरुवात करत आहोत. आता त्या दिवशीच आम्ही ज्यावेळेस उद्घाटन
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.